आणि काही बाबी बेकायदेशीर असल्याचं मुंढे यांना आढळून आलं. मित्र हो, सनदी अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातला वाद प्रशासकीय व्यवस्थेसाठी काही नवा नाही. सत्ताधाऱ्यांशी अधिकाऱ्यांनी जुळवूनच घ्यावं अशी अपेक्षा सर्वसाधारणपणे या लोकप्रतिनिधींची असते. अधिकारी जर तसे वागले नाहीत तर मग लगे त्यांच्या बदल्या. त्यामुळे काय, अधिकारी सुद्धा या सत्ताधाऱ्याशी वचकून असतात. अलीकडच्या काळात तर खरं हे अधिकारी सत्ताधाऱ्यापुढे वाकूनच असतात म्हणावं लागेल. एखादाच अधिकारी कर्तव्य कठोर असतो, सत्ताधाऱ्यांना भीक घालत नाही आणि मग काय संघर्ष सुरू होतो. कुणालाही अकारण भीक न घालणारे अधिकारी म्हणजे तुकाराम मुंढे. सगळ्या महाराष्ट्राला हे तुकाराम मुंढे माहित आहे, त्यांची कार्याची पद्धती माहित आहे. बघा, त्यांची बदली कुठेही करा, अवघं एक वर्ष संपायच्या आतच तिथून त्यांना उचललं जातं चक्क. आणि आता तर काय, त्यांना निलंबित करा म्हणून नागपूरचं हिवाळी अधिवेशन गरमागरम झालंय. भाजपचे आमदार कृष्णा खोपडे हे तुकाराम मुंढे यांच्या अक्षरशः मागे लागलेले आहेत. आमदार खोपडे यांची खोपडी फिरण्याचं नेमकं कारण काय? या प्रश्नाच्या उत्तरासाठी मित्रांनो थोडंसं मागं जाऊया. महाविकास आघाडीची सत्ता असताना तुकाराम मुंढे यांची बदली नागपूर महापालिकेच्या आयुक्तपदी झाली होती. त्यावेळी इथल्या महापालिकेमध्ये म्हणजे नागपूरच्या भाजपची सत्ता होती. कोरोनाचा काळ होता. तुकाराम मुंढे यांनी त्या काळात खूप चांगलं काम केलेलं आहे. तुकाराम मुंढे यांनी आपल्या पद्धतीनं परिस्थिती हाताळायला सुरुवात केली आणि तिथंच महापालिकेतील भाजपाशी त्यांचा संघर्ष सुरू झाला. भाजपचे महापौर संदीप जोशी आणि तुकाराम मुंढे यांच्यातला हा जो काही संघर्ष सुरू झालेला होता तो प्रदीर्घ काळ चालला. या संघर्षातही हे खोपडे महोदय कुठं सुद्धा नव्हते. याच काळामध्ये मुंढे यांच्याकडे नागपूर स्मार्ट सिटी कंपनीचा मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार सोपवला गेला. तत्कालीन नगरविकास सचिवाच्या सूचनेनुसार मुंढे यांनी तो कार्यभार स्वीकारला सुद्धा आणि त्यानंतर सीईओ म्हणून त्यांनी काही कंत्राटदाराची देयकं मंजूर केली, ती त्यांना करावीच लागणार होती, त्यांची ड्युटी होती ती. यावर तत्कालीन महापौरासह भाजपा नेत्यांनी मोठे आक्षेप घेतले, कारवाईची मागणी केली. या वादाला सुद्धा किनार होती ती मुंढे आणि महापौर यांच्या संघर्षाचीच. यातही हे खोपडे कुठं नव्हते. याच दरम्यान काही महिला कर्मचाऱ्यांनी मुंढे यांच्या विरोधात मानसिक छळाची तक्रार केली. अर्थात त्याची चौकशी त्याच वेळी झालेली. तुकाराम मुंढे कशातच सापडले नाहीत. शिवाय ज्या महिलांनी तक्रार केली होती ती सुद्धा खोटी निघाली आणि या सगळ्याची माहिती खोपडे यांना आहे. मग तरीही खोपडे यांची खोपडी फिरलेलीच का?
तर हा सगळा वाद खोपडे यांच्या लाडक्या मेहुण्यापर्यंत येऊन थांबतो. मित्रांनो, या वादाचं मूळ मुंडे नागपुरात नसतानाच्या काळात झालेल्या जुन्या नोकर भरती प्रकरणात असल्याची माहिती आता पुढे येते. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एकशे सतरा कर्मचाऱ्यांची भरती झालेली होती, ती नियमबाह्य होती. या कारणावरून त्यांना कामावरून काढून टाकलं गेलं होतं. न्यायालयीन लढाई आणि अन्य मानवी कारणानंतर यापैकी एकोणनव्वद कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यात आलं. यापैकी काही कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावानुसार सेवेचे लाभ दिले गेले, काहींना ते नाकारले गेले. ज्यांना नाकारण्यात आले त्यांनाही ते लाभ मिळावे अशी मागणी त्यांनी केली. त्यामध्ये या खोपडेची मेहुणे होते. ती फाईल अनेक वर्ष प्रलंबित होती. ज्यावेळी बघा ती आयुक्ताकडे आली त्यावेळी मुंडे त्या पदावर होते. त्यांनी या प्रकरणाचा बारकाईनं अभ्यास केला आणि काही बाबी बेकायदेशीर असल्याचं मुंडे यांना आढळून आलं आणि मग त्यांना नियमानुसार कारवाई केली, कार्यवाहीही केली. या यादीत एक नाव खोपडेंच्या नातेवाईकाचं होतं, म्हणजे ते या कृष्णा खोपडे यांचे मेहुणे होते. या सगळ्या प्रकरणात त्यांच्या मेहुण्यांचा बळी गेला म्हणा किंवा त्यांना त्याची झळ लागली म्हणा, त्यामुळे तेव्हापासून खोपडे संतापलेले आहेत. त्यांचं खरं दुखणं लाडक्या मेहुण्यासाठीचा बदला घेण्याचं आहे असं आता सांगितलं जात आहे. दरम्यान तुकाराम मुंढे यांच्या स्मार्ट सिटीवरील नियुक्तीला कार्योत्तर मान्यता देण्याचं शासनानं आता ठरवलंय आणि त्याच नियुक्तीवरून मुंडेंना लक्ष्य करणाऱ्या भाजप नेत्याची यामुळे आता कोंडी होणार आहे. खोपडे यांच्यामुळं मुंडे संतापामागं हे नेमकं कारण जी आहेत ना ती हीच कारणं आहेत असं सांगितलं जात आहे. पण खोपडे किती जरी गरम झाले तरी तुकाराम मुंढे यांना कसलीही झळ लागू शकणार नाही असंच एकंदर सगळ्या या घटनेवरून दिसतंय मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.